माती मोडते आहे, कारण की विरोधी आणि सत्ता पक्ष एकत्र आल्यावर अलाउन्सेस, पेन्शन एका मिनिटात 10 मिनिटात पास होतात. What about?
नमस्कार मित्रांनो, मी श्याम देशकर, आपण बघत आहात Hind Bharat digital TV. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर संविधान चौक येथे निवृत्त कर्मचारी जे आहे यांना शासनाने किमान 9000 रुपये पेन्शन देण्यात यावी अशी मागणी करत ज्येष्ठ जे निवृत्त कर्मचारी आहे यांनी ही मागणी केली. आणि महत्वाचे विषय म्हणजे या आंदोलनाला जे निवृत्त कर्मचारी आहे यांनी खासदार साहेब श्याम बर्वे हे दिसतानाच ज्येष्ठ निवृत्त कर्मचारी यांनी आवाज दिला आणि श्याम बर्वे यांनी त्या आंदोलकांना भेट दिली. तर चला बघूया काय म्हणाले खासदार श्याम बर्वे ह्या निवृत्त कर्मचारी यांना.
मागणी हीच आहे की जे एम्प्लॉईज पेन्शन लागू केलेली आहे 95ला पेन्शन लागू केली, सर्वांना पेन्शन द्यायचं म्हणून त्यांनी यांनी हे केलं. लोकांनी रिटायरमेंट घेतले, व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतले, त्याच्यानंतर 60 वर्षानंतर लोकांना पेन्शन लागू केली, पण ती पेन्शन फक्त फक्त 900, कुणाला 1000, कुणाला 1200, जे 60 वर्षानंतर रिटायर्ड झाले त्यांना सुद्धा 2500च्या वर पेन्शन नाही आहे. आजच्या या महागाईच्या जमान्यामध्ये ह्या 2-2.5 हजारांनी आणि 900 रुपये पेन्शनमध्ये काय होणार आहे हे आम्हाला कळत नाही. बीजेपी सरकार सत्तामध्ये यायच्या अगोदर, 14च्या अगोदर ज्यावेळेस इथे मीटिंग झाली होती, जावडेकर आणि अहिर साहेब होते, त्यांनी म्हटलं होतं का आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर 90 दिवसाच्या आत आम्ही जल्लोष साजरा करू, तुमची पेन्शन वाढवू, कोश्यारी कमिटी आम्ही लागू करू. परंतु आज 10 वर्ष होऊन गेले आहे, अजूनपर्यंत कोणालाही पेन्शन नाही, कोणालाही DA नाही, फक्त आश्वासनावर आश्वासन देत आहेत. EPF 95 पेन्शनचे जे मोठे मोठे नेते लोक जे आहेत ते सुद्धा भेटलेले आहेत, खासदारांना भेटलेले आहेत, खासदार हेमा मालिनी यांना पण भेटलेले आहेत, सर्वांना भेटले आहेत. आता फायनान्स मिनिस्टर सुद्धा भेटले आहे. आता आमची अपेक्षा इतकीच आहे का आमचा 7500 रुपये pension plus DA plus medical यांनी या येणाऱ्या बजेटमध्ये पास करावं आणि आम्हाला आश्वासन द्यावं किंवा आमचा पेमेंट लागू करावं, हीच आमची आशा.
सर, जुनी पेन्शन वाले जुनी.
This is my
Fundamental rights.
right.
You are a MP, so many MPs has raised their आवाज before the parliament.
आज 16 January स्वर्गीय खासदार
But your PM and FM not hearing your
Jyotiramji Barve साहेबांचा हा स्मृतिदिन
what is this now? कुठं माती मोडते आहे? कुठं माती मोडते आहे?
त्यांच्या कार्याला
आता काँग्रेसबद्दल मला मग हे मला म्हणायचं, सॉरी टू से, कारण की विरोधी आणि सत्ता पक्ष एकत्र आल्यावर तुमचे अलाउन्सेस, पेन्शन एका मिनिटात, 10 मिनिटांमध्ये पास होतात.
जिवंत ठेवण्याकरिता आपण दरवर्षी साजरा करीत असतो.
What about poor people, those who are facing since last 30 years?
2002 पासून हा कार्यक्रम शासनाच्या निधीतून आपण
परिस्थिती आहे.
आणि या
मी तुमच्याबद्दल नाही बोलत.
आता जे शासन आहे, हा शासन व्यापाऱ्यांचं आहे.
कार्यक्रमाकरिता अध्यक्ष म्हणून अशोकजी चौधरी साहेब, प्रतिष्ठानचे अध्यक्ष,
यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आपल्याला ठेवता येत नाही, तरी मी हा विषय घेईन आणि माझ्या मत मानेल. Thank you.
आजच्या या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून दरवर्षी कामं देऊन या कार्यक्रमाकरता
खासदार श्याम बर्वे यांनी तुम्हाला भेट दिलेली आहे. काय म्हणाले तुम्ही काय
मी तुमचा प्रश्न उचलतो म्हणे पार्लमेंटमध्ये.
मंचावर उपस्थित
काय काय बोलले त्यांच्यासोबत जेव्हा संवाद साधला ते?
मी हे म्हटलं की तुम्ही खासदार आहात आणि आमचे हे गरिबाचे प्रश्न म्हणजे तुम्ही सत्ताधारी विरोधक एकत्र येऊन अर्ध्या तासामध्ये तुम्ही आपले अलाउन्सेस आणि पेन्शन सँक्शन करून घेतात. What about us? Your Prime Minister and FM is not hearing our voices and our grievances. Therefore you raise the voice. त्याने कबूल केलं. इरंदन आताही म्हणतो की बा हे सर्व <laughs> चोर चोर मोचर नाहीये.
वाटते का तेव्हा तुमचे मत मांडेल?
माहित नाही पण उनके बॉस को भी बोल दो ना कि सोनिया गांधी क्यों नहीं रहे, राहुल गांधी क्यों नहीं रहे?
तुम्ही थेट बोलले त्यांना.
राइट?
तर नक्कीच आपण ही बातमी बघितली असेल. अशाच बातम्या बघण्याकरिता आमच्या हिंद भारत डिजिटल टीव्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करणे विसरू नका. धन्यवाद.